ज्ञान वाढते त्या ज्ञानाचे मंदिर हे, सत्य शिवाहून सुंदर हे, सत्य शिवाहून सुंदर हे. चिरा चिरा हा घडवावा, कळस कीर्तीचा चढवावा. चिरा चिरा हा घडवावा, कळस कीर्तीचा चढवावा. अज्ञानी तो पढवावा, अज्ञानी तो पढवावा. थेंब आम्ही तर सागर हे, सत्य शिवाहून सुंदर हे. धन्यवाद.
आणि महिला सर्व क्षेत्रामध्ये आज पुढे जात आहेत, त्याला काहीच शंका नाही आहे. परंतु या सर्व गोष्टी पाहत असताना कधी कधी थोडीशी खंत याही गोष्टीची वाटते. ज्या वेळेला महिला शिकून कमाई करू लागतात, म्हणजे शिक्षणाचा जो स्रोत आहे तो जास्त करून धन कमाईसाठी केला जातो आज. कारण म्हटलं जातं नॉलेज सोर्स ऑफ इन्कम. हा शिक्षण हे एक धन कमाईचं साधन आहे, परंतु त्याला फक्त धन कमाईचं साधन न मानता सर्वच क्षेत्रामध्ये जर आपण विकसित झालो, होऊ शकतं ते पारिवारिक क्षेत्र आहे, वैयक्तिक स्वतःची बुद्धी आहे, समाज आहे, आणि ज्या घरी महिलांना दिलं जातं, पाठवलं जातं, त्या घरी सुद्धा आपण जाऊन त्याचाही विकास करावा. कारण एखादी महिला पुरुष आणि महिला याचं दोन्हीची भूमिका निभावू शकते, परंतु पुरुषाला दोन्ही भूमिका निभावता येत नाही. ज्यावेळेला मुलं छोटी असतात, पतीचं निधन होतं, त्यावेळी ती महिला त्या मुलांचं वडीलही बनते, आई बनून त्यांचं शिक्षण पूर्ण करते, त्यांना योग्य दिशा देते. परंतु या ठिकाणी पुरुष या बाबतीत थोडंसं कमी पडतात, त्यांना त्या ठिकाणी आधार दुसरा घ्यावाच लागतो मुलांच्या पालनेसाठी, परिवाराच्या पालनेसाठी किंवा घराच्या संरक्षणासाठी. कारण स्त्री ही दोन्ही भूमिका निभावत आहे, तरी सुद्धा काही क्षेत्रामध्ये म्हटलं जातं की महिला ह्या थोड्याशा कमी बुद्धीच्या असतात, त्यांना त्याच्यासाठी त्यांच्याच ठिकाणी ठेवावं लागतं, असं बऱ्याच वेळेला ऐकायला मिळतं. आणि जास्त करून ज्या महिला शिकलेल्या नसतात त्याचा गैरफायदा पुरुष घेतात, ते अशा रीतीनं की तुला काही कळत नाही, गप्प बस.
ही जे काही शब्द आहेत, परंतु आज त्या शब्दांना मला वाटतं थोडंसं महिलांनी मागं टाकलं आणि स्वतःच्या आज जीवनाला पुढे नेण्याचा प्रयत्न केला. आतापर्यंत ज्या महिलांचा या ठिकाणी सन्मान केला गेला, क्रीडा क्षेत्रातल्या तिन्ही कन्या भगिनी आहेत, तिघी सख्या भगिनी आहेत, त्यांचे पिताश्री आज मंचावर आहेत. म्हणजे क्रीडा क्षेत्रातही पुढे आहेत, शैक्षणिक क्षेत्रातही आहेत, वैद्यकीय क्षेत्रातही आहेत, टीचिंग वर्कमध्ये पण आहेत आणि आज ज्या आशा वर्कर्स म्हणून काम करतात किंवा अंगणवाडीच्या ज्या ताई आहेत, बऱ्याच क्षेत्रामध्ये महिला आपलं कार्य करीत आहेत. आणि महिलांमध्ये इमानदारीचा एक सर्वात मोठा गुण असतो आणि त्याच्यामुळे ते कुठल्याही क्षेत्रामध्ये पुढे जाऊ शकतात. आणि निर्व्यसनी जीवन जगणं, जीवनाला योग्य दिशा देणं, संस्कृतीची जोपासना करणं, या सर्व गोष्टी महिलांकडे आहेत. म्हणून आज आपण पाहतो की भारतीय संस्कृती जी आहे, या संस्कृतीची जोपासना कोणी केला असेल तर ती महिला करीत आहे. कारण पुरुष कधी कधी काही गोष्टींच्या बाबतीत मर्यादा सोडून वागतात, पण अशाही परिवाराला आपल्या परत व्यवस्थितपणे बनवण्याचं कार्य महिला आहेत. आता आपण अनेक महिलांचं नाव घेतो. स्त्री शिक्षणाचा ज्यांनी पाया रोवला त्या आपल्या सावित्रीबाई फुले आहेत, ज्यांनी शिवबाला घडवलं अशा त्या जिजाऊ मा आहेत. अशा अनेक क्षेत्रामध्ये इतिहास आपल्याला अशा अनेक गोष्टींचं गवाही देतं की ज्या ठिकाणी महिलांना आपलं कार्य केलं. आणि सगळ्यात गौरवाची गोष्ट मी आपल्याला सांगू इच्छिते की प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय जे आहे त्याची स्थापना एकोणीसशे छत्तीस साली झालेली आहे. एकोणनव्वद वर्षापूर्वी एका महान व्यक्तीने परमात्मा शिव निराकारचा आधार घेऊन त्यांनी या कार्याची सुरुवात केली. सुरुवात याची पाकिस्तानमध्ये झाली, कराची या शहरामध्ये. परंतु एकोणीसशे पन्नास साली संस्था भारतात आली आणि या संस्थेचं जे कार्य आहे या संपूर्ण सुरुवातीपासून जरी संस्थापक हे पुरुष जरी असले तरी सुद्धा त्यांनी कार्याची जी सुरुवात केली ती महिलांच्या द्वारे केली. म्हणजे एकोणीसशे छत्तीस सालापासून आजतागायत याच्या सर्व महिला संचलित आमच्या सेवा केंद्र आहेत. नऊ हजार सेवा केंद्र भारत आणि एकशे चाळीस देशामध्ये चालतात आणि या सर्व ठिकाणी महिला याचं संचलन करतात. म्हणजे महिला पुष्कळ काही करू शकतात आणि जो भ्रष्टाचार हा जो शब्द आहे तो मला वाटतं की महिलांना लागू होत नाही, हा जास्त करून ते नोकरीचं क्षेत्र असो, राजकीय क्षेत्र असो किंवा कुठलंही क्षेत्र असो, परंतु त्याला आळा घालण्याचं जे कार्य आहे ते महिला करू शकतात हे विश्वविद्यालयानं दाखवून दिलेलं आहे. कारण एकोणीसशे सदोतीस छत्तीस सालापासून आजतागायत जे विद्यालयाचं कार्य आहे ते दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे, संस्था वाढत आहे आणि आमच्यासारख्या पन्नास हजार भगिनी या संस्थेमध्ये समर्पित रूपानं आपलं जीवन जगत आहेत. सांगण्याचा भाव म्हणजे महिलांमध्ये त्यागाची वृत्ती आहे, महिलांमध्ये एकमेकाला समजून घेण्याची वृत्ती आहे. महिला कुठल्याही क्षेत्रात जे कार्य करतात ते शिस्तीनं कार्य करू शकतात आणि पूर्ण वेळ आपल्या कार्याला लावून ते कार्य तडीस नेण्याचं कार्य त्या करतात. म्हणजे परंतु ज्या वेळेला शिक्षणाचा विषय येतो त्यावेळेला काही काही वेळा महिला परिवाराकडे थोडंसं दुर्लक्ष करतात. म्हणजे आपण शिकतोय, आपण नोकरी करतोय, आपण धन कमवतोय, पुरुषांच्या बरोबरीनं काम करतोय, तर पुरुषांनाही माझ्या बरोबरीनं घरातलं काम केलं पाहिजे अशी एक वृत्ती त्यांच्यामध्ये निर्माण होते. आणि त्याच्यामुळं आज जसे समाज सुशिक्षित होत चाललाय त्याबरोबरच समाजामध्ये काही गोष्टी थोड्याशा विकोपाला जात आहेत. म्हणजे म्हणायचं म्हणजे घटस्फोटाचे जे केसेस आहेत ते आज वाढत चाललेले आहेत. याला कारण काय आहे? आणि परिवार जे तुटत चाललेले आहेत, छोटे छोटे परिवार होत चाललेले आहेत. आपल्या भारतवर्षासाठी गायलं जातं की वसुधैव कुटुंबकम, संपूर्ण वसुधा एक आपलं कुटुंब आहे, परिवार आहे. कारण आपण सर्व एका ईश्वराची मुलं आहोत. ईश्वर आपला मातपिता आहे आणि आपण सर्व धर्मीय मनुष्य आत्मे त्या ईश्वराची मुलं भाऊ बहिणी आहोत. परंतु ही भावना जी आहे, ही संकल्पना जी आहे ती तुटा थोडीशी कुठंतरी तुटत चाललेली आहे आणि परिवार छोटे होत चाललेले आहेत. म्हणजेच समजतात की आम्ही, माझी पत्नी, पती आणि पत्नी आणि जी काही मुलं असतील एक दोन तेवढाच आपला परिवार आहे. आई वडील हे आपले नाहीत. आई वडिलांचा सांभाळ कोण करावा हा एक सर्वात मोठा प्रश्न आहे आज समाजामध्ये. म्हणून आई वडील आणि मुलं शिकतात, लांब जातात निघून, कोणी विदेशात जातात, कोणी भारतामध्येच लांब राहतात. मग अशा वेळेला आई वडिलांचा फार मोठा प्रश्न निर्माण होतो. म्हणून आज आपल्याकडे वृद्धाश्रम निर्माण व्हायला लागले. पण वृद्धाश्रम हे विकासाचं नाही आहे, हे विध्वंसाचं एक का म्हणजे विध्वंस आहे. परंतु वास्तविक जर पाहिलं तर परिवारामध्ये ज्या आईवडिलांनी चार मुलांना सांभाळलं त्या चार मुलांनी मिळून एका आईवडिलाला सांभाळायची जबाबदारी आज घेत नाही. याला काय कारण आहे? मग समाज विकसित म्हणावा, समाज सुशिक्षित म्हणावा का समाज हा सुशिक्षित होऊन अशिक्षित बनतोय? कारण साक्षर हा शब्दाचा एक सुंदर असा एक अर्थ निघतो. साक्षराला उलट करा, काय होतंय बघा. साक्षरा हा राक्षस हा, म्हणजे आपण साक्षर बनत बनत एकीकडे राक्षसी वृत्तीचं तर नाही, राक्षसी वृत्तीला तर नाही आपलंसं करत आहोत, संस्कृतीला नाही पायदळी तुडवत आहोत, पाश्चिमात्य संस्कृतीला आपण आपलंसं करत आहोत. आपल्याकडे फॅशन भरपूर झालेलं आहे, आपल्याकडे बऱ्याच गोष्टींचं हा पाश्चिमात्यीकरण होत चाललेलं आहे. आपण पाश्चिमात्य संस्कृतीला आपलंसं करतोय, परंतु नाही, भारतीय संस्कृती ही देवी देवतांची संस्कृती आहे. भारतीय संस्कृती ही उच्च आहे, श्रेष्ठ आहे. त्याच्यासाठी आपले जे जीवन आहे ते मर्यादित जीवन जगणं म्हणजे आपले वस्त्र, आपला आहार, आपले विचार, आपला व्यवहार या सर्वांमध्ये जर मर्यादा असेल तर आपण सुखी जीवन जगू शकतो. कारण जीवन सुखी होण्यासाठी फक्त धनाची गरज नाही आहे, फक्त धनाने मनुष्य सुखी होऊ शकत नाही. ज्या वेळेला तो मनातील विचारांना सकारात्मक बनवतो, मनातील विचारांना उच्च बनवतो, त्यावेळेला तो सुखी होऊ शकतो. कारण आपल्याकडे एक म्हण आहे, आपण म्हणतो की धन गेलं तर काही नाही गेलं, परंतु आरोग्य गेलं तर थोडंसं काही गेलं, आणि चारित्र्य गेलं तर सर्वस्व काही गेलं. परंतु या म्हणीचा आज आपण वापर उलटा करतोय. असा करतोय की चारित्र्य गेलं तर काहीच नाही गेलं, आरोग्य गेलं तर थोडंसं गेलं, आणि धन गेलं तर सर्वस्व गेलं. अशा गोष्टींचा अवलंब करून आपण जर चालत राहिलो तर आपल्या आपणच आपल्या पायावर दगड घालून आपण संस्कृतीला पायदळी तुडून एके वेळी आपण असे बनतो की आपल्याला दुःख, अशांती, असमाधान, असंतुष्टता याच्याशिवाय काही भेटत नाही. म्हणून आज अध्यात्म असो किंवा कुठले चांगले विचार असो, सकारात्मक विचार असो, त्याचा थोडासा अवलंब जीवनामध्ये करा. कारण म्हणतात की आजचे आई वडील मुलांना जन्म देऊन त्यांची परिस्थिती काय आहे, म्हणतात की मुलं व्यसनामध्ये, मुली फॅशनमध्ये आणि आई वडील टेन्शनमध्ये, अशी परिस्थिती आहे ती आज समाजामध्ये घडत आहे. म्हणून मुलांना योग्य वेळी योग्य मार्गदर्शन करा, मुलींनाही योग्य वेळी योग्य मार्गदर्शन देऊन त्यांच्या जीवनाला वळण लावा. कारण आज आपण दोष कधी मोबाईलला देतो, कधी दोष आपण टीव्हीला देतो, प्रसार माध्यमांना देतो, परंतु वास्तविक पाहिलं तर काही वस्तू अशा बनलेल्या असतात की त्याचा लाभही होतो आणि हानीही होते त्याच्यापासून.
मग लाभाची जर आपण बाजू घेतली तर अवश्य जीवनामध्ये त्याचा, कारण एक काळ असा होता की मुली सासरी जर गेल्यानंतर सहा सहा महिने आई वडिलांचा काही समाचार कळत नव्हतं, आल्यानंतरच कळायचं. पत्रही पाठवलं तरी ते दोन चार महिने तर मिळायचे नाहीत, अशी पोस्टाची अवस्था होती. आज एक सेकंदामध्ये इकडं काय घडलं तिकडं लागत नाही वेळ पोहोचायला. मग या गोष्टी चांगल्या आहेत, मग याचा चांगलाच वापर केला तर ठीक आहे, नाहीतर तुम्ही वेळोवेळी मुलींच्या संसारामध्ये, मुलींच्या परिवारामध्ये जर डोकं घालत राहिला आणि प्रत्येक गोष्ट तिला विचारून, जेवलीस का, खाल्लीस का, उठलीस का, झोपलीस का, तूच कामं करतीस का, बाकीचे सगळे काय करत आहेत, तुला एकटीलाच काम कशाला, अशा गोष्टी जर आपण त्यांना विचारायला लागलो मग त्यांचा मनाला एवढी समज नाहीये, एवढे ते विकसित नाहीत, तुम्ही समजता. मग तुम्ही योग्य मार्गदर्शन देणं त्यांना आवश्यक आहे. बोला फोनवर, विचारा समाचार, परंतु त्यांच्या डोक्यामध्ये निगेटिव्ह गोष्टी कधीही भरू नका. त्यांना जे, जे कारण एक काळ असा होता की सासरी म्हणजे लग्न करून दिल्यानंतर परत त्याच्यात लोक डोकं घालत नव्हते, परंतु आज डोकं बाहेर निघतच नाहीये, प्रत्येक गोष्टीचा समाचार मिळतो. मग हे हानिकारक ठरत चाललेलं आहे आणि त्याच्यामुळेच आज परिवार तुटत आहे. आणि आई वडिलांची सांभाळ करावं, जसं आपल्या मुलांना मुलींना वाटतं की आपल्या आपल्या आई वडिलांचा सांभाळ आपल्या भाऊजाईनं चांगलं करावं, तसंच आपल्याही मुलीच्या सासू सासऱ्यांचा सांभाळ तिनं करावा, असं तिला थोडंसं कानमंत्र कधी कधी देत जा, कारण फोन कानालाच असतो ना जास्त करून, त्याच्यासाठी कानमंत्र द्यायला ते सोपं स्थान आहे, साधन आहे. तर याच्यासाठी आपण सर्वजण महिला आहोत आणि जास्त करून परिवार तुटण्यासाठी महिला कारणीभूत आहेत, बनतात. याच्यासाठी तुम्ही जर सगळ्यांनी या गोष्टीचा विचार केला तर आपला समाज सुखी व्हायला वेळ लागत नाही. आणि परिवारामध्ये जे एक अशांती आहे, जे आज वयस्कर लोक हा दुःखी आहेत, जे वयस्कर लोक अतित्रस्त आहेत, त्यांच्याकडे बघणारा कुणी नाही, अशी परिस्थिती त्यांच्यावर आणू नका, कारण तुम्ही सुद्धा एके दिवशी वयस्कर होणारच आहात. याच्यावर एक उदाहरण सांगते मी तुम्हाला. म्हणतात की एक परिवार होता, चांगला सधन परिवार होता. हा, आई वडील म्हणजे पती पत्नी दोघे सुशिक्षित होते, त्यांची आई होती आणि त्यांना एक छोटासा मुलगा होता. आणि ते या परिवारामध्ये राहत होते. मुलाला आजीबद्दल खूप प्रेम होतं, परंतु आजकालच्या मातांना म्हणजे आईला वाटतं की आजीच्या जास्त संपर्कात त्यांना येऊ नये, कारण आजी एवढी काही शिकलेली नाही आहे. परंतु आजी जरी शिकलेली नसली तरी तिच्यामध्ये चांगले जे गोष्टी आहेत ना ती जरूर त्या नातवाला शिकवेल याची गो-, कारण सगळ्याच गोष्टी पुस्तकातून शिकल्या जात नाहीत, व्यवहारातून बऱ्याच गोष्टी शिकल्या जातात. तेव्हा एके दिवशी त्यांना कुठं कार्यक्रमामध्ये पार्टीला जायचं होतं.
पार्टीला ज्या वेळेला जायचं होतं तर त्यावेळेला त्यांनी आई वडिलांनी, मुलगा आई वडील म्हणजे मुलगा आणि सून, त्या आजीबाईला घेतले गाडीत आणि ते म्हणाले की तिथं मंदिरामध्ये भंडारा आहे, आज जेवण आहे, तुला तिथं सोडतो, तू तिथं जेवण कर, आम्ही एका पार्टीला जातोय, येताना तुला जेवण करून तिथंच बस मंदिरात, येताना आम्ही घेऊन येऊ तुला. तो लहान मुलगा बघत होता, त्याला हे चांगलं वाटलं नाही की आजीला तिथं सोडावं आणि आपण तिथं पार्टीमध्ये जावं, कारण घरात स्वयंपाक आईला करायचं नव्हतं. मग त्या मुलांना विचार केला, मग तो मुलगा बाहेर आला मंदिराच्या आणि असं असं पाहायला लागला. वडिलांनी विचारलं, काय पाहतोस? नाही, मी हे पाहत होतो की या मंदिराच्या आसपास कुठं आपल्याला घर मिळते का मी पुढे मोठं झाल्यावर, <clears throat> कारण आता तुमच्याजवळ गाडी आहे, तुम्ही आजीला इथं सोडताय, होऊ शकतं आजीला परत येता येत नाही, आजीला गाडीतच न्यावं लागेल. मग मी विचार करत होतो की मन घरच मंदिराजवळ बांधलं तर तुम्हाला मंदिरात जाऊन जेवण करायला सोपं होईल, म्हणून मी हे पाहत होतो की इथं परिसरात कुठं जागा आहे का आपल्याला. म्हणजे सांगण्याचा भाव, बालमनावर अशा गोष्टींचा खूप लवकर परिणाम होतो. तुम्ही असं समजू नका की मुलांना काय कळतंय, आजच्या लहान मुलांना सुद्धा पुष्कळ काही कळतंय आणि त्याच गोष्टीचा ते तुमच्यावर सुद्धा वापर करू शकतील. म्हणून याच्यासाठी तुम्ही सर्वांनी विचार करा की जी परिस्थिती आज आम्ही वयस्कर लोकांवर आणतोय तीच परिस्थिती एके दिवशी माझ्यावर जर आली तर माझ्या जीवनाचं काय होईल. तर आज आपण महिला दिनानिमित्त या गोष्टी, महिलांचा सन्मान, महिलांचा गौरव करण्यासाठी या ठिकाणी एकत्र आलेले आहोत. आपला हा जो कार्यक्रम आहे, रामभाऊ मोतीपोळे आणि या मलकापूर ग्राममधील सर्वांनी मिळून हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. याच ठिकाणी सरपंच यांचे सदस्य, उपसरपंच सर्वांनी मिळून हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर आज आपण वाचनालय हा शब्द मला वाटतं सगळ्यांना माहीत असेल, भोजनालय माहीत आहे, वाचनालय थोडं विसरत चाललेलं आहे आपल्याला. हं तर वाचनालयामध्ये पुस्तकं असतात ज्याचा आपण हा वापर वाचनासाठी करतो, परंतु जसं मोबाईल आपल्याकडे आलेलं आहे त्याच्यामध्ये सर्वच गोष्टींची माहिती आपल्याला मिळते. म्हणून वाचन संस्कृती थोडीशी आपली विसरत चाललेली आहे. परंतु या ठिकाणी अनेक लोकांचे चारित्र्य, इतिहासाच्या बऱ्याच काही गोष्टी किंवा बोधकथा अशा अनेक गोष्टींची पुस्तकं वाचनालयामध्ये उपलब्ध होतात. तर त्याचा आपण अवलंब करावा, उपलब्ध करून घ्यावं आणि वाचन संस्कृतीलाही जिवंत ठेवावी अशी आम्ही सर्वजण या ठिकाणी ज्या वाचनालयाच्या हा परिसरामध्ये बसलेले आहोत त्या ठिकाणी आपल्याकडून आम्ही अपेक्षा करतो. कारण महिलांना जास्त करून वेळ सगळा काम आणि बाकीचा वेळ मोबाईल आणि व्हॉट्सअप याच्यामध्ये जातो आणि दुसरं काही बघायला आम्ही कधी कधी पाहतो चार जण बसलेले असतात, चार जण आपापल्या मोबाईलमध्ये गर्क असतात, कुणी कोणाकडं बघायला तयार नसतो. वेळ नाहीये कोणाला बोलायला. व्हॉट्सअपमध्ये भरपूर लोक आहेत आपले मित्र मैत्रिणी, परंतु समोर त्यांची भेटही होत नाही आणि बोलणंही होत नाही. परंतु या गोष्टी मर्यादेपर्यंत ठीक आहेत, मर्यादा सोडून कुठल्याही गोष्टीचा जर वापर करायला लागलो तर ते जीवनासाठी घातक ठरू शकतं. याच्यासाठी लहान मुलांना तर बिलकुल मोबाईल देऊ नका. आज सहा महिन्याच्या बाळाला सुद्धा मोबाईल देऊनच झोपवतात, खेळवतात, त्याला देऊन गाणं ऐकवतात. मग तेव्हापासून त्याच्या जीवनाचं जर अशी सुरुवात झाली तर मग शेवट काय होईल याचा विचार जर सगळ्यांनी केला, कारण ते कशाला शांत राहतं एवढंच त्याला तुम्हाला माहीत आहे, परंतु ते चांगल्या गोष्टीही त्याला काही शिकवा आणि याच्यातून त्याच्या जीवनावर काही चांगले परिणाम होतील याचा विचार करा. असा आज जो कार्यक्रम आम्हा महिलांच्या सन्मानासाठी ठेवलेला आहे त्याच्यामध्ये बऱ्याच महिलांचा सन्मान केला गेला. आजच्या कार्यक्रमाचे संयोजक, मंचावर उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि सभेतील सर्व बंधू भगिनींचा आभार मानून मी माझ्या शब्दांना विराम देते. ओम शांती.
ज्ञान वाढते त्या ज्ञानाचे मंदिर हे, सत्य शिवाहून सुंदर हे, सत्य शिवाहून सुंदर हे. चिरा चिरा हा घडवावा, कळस कीर्तीचा चढवावा. चिरा चिरा हा घडवावा, कळस कीर्तीचा चढवावा. अज्ञानी तो पढवावा, अज्ञानी तो पढवावा. थेंब आम्ही तर सागर हे, सत्य शिवाहून सुंदर हे. धन्यवाद.